तरल भावना सहज सोप्या शब्दामध्ये. असं म्हणतात की सहज लिहिणं, सोपं लिहिणं खूप अवघड असतं. तर बघा ते कसे लिहितात. आमचे मित्र आत्तम गिंदे सर प्राथमिक शिक्षक आहेत. दिसते म्हणे जगाला त्या विठ्ठलात आहे, दिसते म्हणे जगाला त्या विठ्ठलात आई, का मग मलाच दिसतो विठ्ठल तुझ्यात आई, का मग मलाच दिसतो विठ्ठल तुझ्यात आई. आणि आई तुझ्या मुलाला कोळून पाज शिवबा, आई तुझ्या मुलाला कोळून पाज शिवबा, त्याला दिसेल परक्या स्त्रीच्या रूपात आई, त्याला दिसेल परक्या स्त्रीच्या रूपात आई. अतिशय तरल भावना व्यक्त करणारे, थेट हृदयापासून हृदयापर्यंत जाणारे शेर जर सांगणारा कोणी असेल, माझ्या आवडते गझलकार आत्तम गेंदे यांना विनंती करतो की त्यांनी एक गझल आपली श्रोत्यांसमोर ठेवावी.
धन्यवाद सर, जरा स्तुती जास्त झाली का? धन्यवाद धन्यवाद. असे काय फायदे असतात मित्र असल्याचे. तर बघा, मी काही वेळ बराच झालाय, मी फक्त दोन तीन मतले आणि दोन तीन शेर सादर करतो. की बघा, मतला असा आहे की युद्धाने जग जिंकू शकतो, युद्धाने जग जिंकू शकतो, या ज्ञानाचे काय करू मी. युद्धाने जग जिंकू शकतो, या ज्ञानाचे काय करू मी. बुद्ध भेटल्यानंतर तुमच्या सिकंदराचे काय करू मी. बुद्ध भेटल्यानंतर तुमच्या सिकंदराचे काय करू मी. आणि की कुपोषिताच्या भेटीनंतर मी धनिकाची भेट घेतली, कुपोषिताच्या भेटीनंतर मी धनिकाची भेट घेतली, दोघांचाही सवाल एकच, या पोटाचे काय करू मी. दोघांचाही सवाल एकच, या पोटाचे काय करू मी.